नमस्कार. दिवाळीची सुरुवात होत आहे आता 17 ऑगस्ट 2025 वासुबारसपासून. तर वसुबारस गाय वासराची पूजा कशी करावी व कोणता नैवेद्य दाखवावा या दिवशी, याबद्दल संपूर्ण माहिती बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप न करता. नवीन व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हा सर्वांचे घरगुती गप्पा यूट्यूब चॅनलवरती स्वागत. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं घरगुती गप्पा यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान आणि सुखासमाधानीचा जाऊ दे, हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते. नवीन व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर माझ्या चॅनलला पहिल्यांदा बघत असाल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. नवीन व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हा सर्वांना वासुबारसच्या हार्दिक शुभेच्छा. दिवाळीचा पहिला दिवस म्हणजेच वसुबारस, रमा एकादशी. या दिवशी गाईच्या तिच्या वासरासोबत पूजा करायची असते या दिवशी. आणि खरं तर याच दिवशीपासून आपण पणत्या लावायला सुरुवात करत असतो आणि खऱ्या अर्थाने याच दिवशी आपण पणत्या लावून दिवाळीला सुरुवात करत असतो. म्हणून याला दिवाळीचा पहिला दिवस मानलेला आहे. वसुबारस आणि रमा एकादशी या दोन्ही दिवशीपासून दिवाळीला खरी सुरुवात होती. आणि या दिवशी असंही म्हणतात, गाई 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 म्हशी ओवाळी दिन दिन दिवाळी, गाई म्हशी ओवाळी असंही म्हणल्या जाते. म्हणजे या दिवशीपासून आपण गाईंना वासरांना ओवाळून दिवाळीची सुरुवात करतो रमा एकादशीच्या दिवसापासून. तर या दिवशी वसुबारस कशी साजरी करावी, प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी गाई आणि वासरांची कशी पूजा करावी तेच आपण आज या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. यंदा 17 ऑगस्ट 2025 वार शुक्रवार या दिवशी रमा एकादशी सुद्धा आहे आणि वसुबारस सुद्धा आहे. तर या दिवशी रमा एकादशीच्या दिवशी जर तुमच्या घराजवळ आजूबाजूला जर गाईचा गोठा असेल तर तुम्ही तिथे जाऊन तुम्ही गाई वासरांची पूजा करू शकतात. वासुबारसच्या दिवशी गाईच्या तिच्या वासरासोबतच पूजा करायची असते, याला खूप महत्त्व आहे. आता जर तुमच्या असे जवळ जर गाईचा गोठा गाया नसेल तर तुम्ही मूर्तीची पूजा करू शकतात या दिवशी. मग तुम्ही एक मूर्ती आणा, तुमच्याकडे जर देवघरात असेल तर ती किंवा मातीची कोणतीही मूर्ती आणून तुम्ही तिची गाई वासराची पूजा या दिवशी करू शकतात. आता प्रत्येकालाच गोठ्यात जाणं शक्य नसते, का बरं की शहरात राहणाऱ्या लोकांना गोठे गाई हे काही जवळ नसतात, तर त्यांनी आपली मूर्ती आणून त्याची पूजा केली या दिवशी तरीही चालेल. पण याला खूप महत्त्व आहे गाई वासराच्या पूजेसाठी. असे म्हटले जाते की जिथे गाय आहे तिकडे साक्षात विठ्ठलाचे पाय आहे. ज्यांच्या घरामध्ये गाई गुरांचा गोठा असेल तर त्यांनी नक्कीच जाऊन गोठ्यामध्ये गाई वासरांची पूजा करावी व ज्यांच्या घरीच गाई गोरांचा गोठा असेल तर त्यांच्यासाठी तर खूप महत्त्वाचा आहे आजचा दिवस. आता ज्यांच्या घरामध्ये गाई वासरं नाही आहे, गोठा नाही आहे जवळ, तर त्यांनी आपल्या घरामध्ये मूर्तीची पूजा कशी करावी? कारण आजकाल शहरामध्ये आपल्या जवळ गोशाळा असल्या तर त्यासुद्धा खूप लांब असतात, त्यामुळे आपल्याला तिथपर्यंत जायला पण कधी कधी शक्य नसतं कामामुळे, नोकरीमुळे, तर आपण आपली घरीच गाई वासरांची पूजा ही करू शकतो. तर ती कशी करायची आता आपण बघूया. घरातल्या घरात वसुबारस कशी साजरी करायची. सर्वप्रथम पाटावर एक लाल कपडा, लाल वस्त्र आथरा व त्यानंतर दिवा प्रज्वलित करून घ्या. त्यानंतर समोर विड्याचे पानं ठेवा व गणपती बाप्पांची मूर्ती तामणामध्ये घ्या. गणपती बाप्पाच्या मूर्तीला अभिषेक करा. सर्वात आधी तामणामध्ये गणपती बाप्पा घेऊन अभिषेक करताना तुम्ही ओम गणगणपते नमः, ओम गणगणपते नमः असा अभिषेक करावा. 21 वेळा किंवा 11 वेळेस ओम गणगणपते नमः, ओम गणगणपते नमः असा म्हणून गणपतीवर अभिषेक करावा. अभिषेक करून झाल्यावर गणपती बाप्पांची मूर्ती तामणातून काढून ती स्वच्छ पुसून घ्या आणि त्याला विड्याच्या पानावर स्थापित करावे, थोडे खाली अक्षदा ठेवून. आणि कुठल्याही पूजेची सुरुवात करताना आपल्याला ही गणपती बाप्पापासूनच करायची असते, त्यामुळे आपण ही गणपती बाप्पापासून पूजा मांडणीची सुरुवात केली आहे. त्यानंतर गणपती बाप्पाला हळदी कुंकू, अक्षदा, फुलं वाहा. लाल फूल असेल तर तुम्ही लाल फूल गणपती बाप्पांना वाहा. दुर्वा असेल तर गणपतीला दुर्वा अर्पण करा. आणि गणपती बाप्पांना आपल्याला गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवताना एक खोबऱ्याची वाटी घ्या, त्यात थोडासा गुळाचा खडा ठेवा व त्याला त्याभोवती पाणी फिरवा व म्हणा नैवेद्य समर्पयामी असं म्हणून पाणी फिरवावे. गणपती बाप्पांची पूजा करून झाल्यावर आपल्याला आता गाई वासरांची पूजा करायची आहे. जर तुमच्या घरामध्ये देवघरामध्ये गाई वासरांची मूर्ती असेल तर ती घ्या. जर तुमच्याकडे गाई वासराची मूर्ती ही देवघरात नसेल तर तुम्ही मातीची ही मूर्ती आणू शकतात, ती भेटती तिचीही पूजा करू शकतात. तर ती गाई वासरांची मूर्ती घ्या, ती तामणामध्ये ठेवा. देवघरामध्ये आपल्या गाई वासराची मूर्ती ही असावीच, ते पण तिच्या गाई वासरासोबतच असावी. आपल्या घरात गाई वासराची तिच्या बछड्यासोबतच मूर्ती असावी. तर आता ही गाई वासराची मूर्ती आपल्याला तामणात ठेवून घ्यायची आहे आणि हिच्यावर आपल्याला अभिषेक करायचा आहे. अभिषेक करताना आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. अभिषेक करताना तुम्हाला हा मंत्र जप करायचा आहे, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. या मंत्राचा तुम्हाला 11 वेळेस, 21 वेळेस जप करायचा आहे आणि अभिषेक करत राहायचा आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. मंत्र हा 51 वेळेस, 21 वेळेस किंवा 11 वेळेस असा पठण करावा. प्राचीन काळापासून गाई अतिशय पवित्र मानले जाते. गाईच्या पोटी 33 कोटी देव आहे अशी मान्यता आहे, म्हणून तर तिला गोमाता असं म्हणतात. खरं तर गाईचे उपयोग पाहूनच प्राचीन काळापासून तिची पूजा केली जात असावी. आपण अनेक प्रसंगी दान करत असतो, पण खरं तर गोदान हे सर्वात श्रेष्ठ दान आहे. त्यामुळे आजही बरेच असे लोक आहे की ते कुठल्याही शुभदिनी गाईचे दान करत असतात. गोदान म्हणतात त्याला. पूर्वीचे लोक पहिले खरोखर गायसुद्धा दान करत असत. आता आपल्याकडे गाई नाही तर आपण गाईच्या स्वरूपात प्रतिमा दान करतो. पण या वासुबारसच्या निमित्ताने नक्की आपण गाईची पूजा करायची आहे.
ही पूजा करून आपण गायीच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करत असतो. ज्यांच्या घरी गाई वासरूचा गोठा आहे त्यांच्या घरी विठ्ठलाचे पाय आहे. संत तुकाराम महाराज नेहमी म्हणायचे, जे लोक दुःखी आहे त्यांना गोमातेची सेवा करण्यासाठी सांगितलं जायचं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गाय आपल्याला अमृत देत असते. अमृत म्हणजे काय तर दूध, म्हणजेच काय तर गाईच्या स्वरूपात आपल्याला दूध मिळत असते आणि दूध हे पृथ्वीवरील अमृत आहे. त्यामुळे या दिवशी गाई वासराला खूप महत्त्व आहे. आता आपल्याला गाई वासराची पूजा करून झाल्यावर, अभिषेक करून झाल्यावर त्यांना स्वच्छ कपड्यांनी पुसून घ्यायची आहे आणि तिला पण स्थापित करायचं आहे. गणपतीच्या बाजूला आपण जे दोन विड्याचे पानं ठेवलेले आहे त्यावरती तिला हळदी कुंकू व्हायचे आहे, फुलं, अक्षदा, गंध व्हायचं आहे. जिथे गाय असते तिथे भगवान श्रीकृष्ण असतातच, म्हणून आपल्याला या दिवशी बाळकृष्णाच्या मूर्तीला सुद्धा अभिषेक करायचा आहे. म्हणजे जिथं गाय असते तिथं भगवान श्रीकृष्ण असतातच, म्हणून आपण या दिवशी बाळकृष्णाच्या मूर्तीवर सुद्धा अभिषेक करणार आहोत. तर याच पद्धतीने बाळकृष्णाला आपण तामणामध्ये घेऊन त्यांच्यावर अभिषेक करूया. त्या बाळकृष्णाच्या मूर्तीवर अभिषेक करताना आपल्याला काय म्हणायचे आहे तर ओम ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करू शकतात. नाहीतर मग तुम्ही एक वेळा पुरुषोत्तम म्हणू शकतात. मला जे मंत्र म्हणता येत असेल ते मंत्र तुम्ही म्हणून अभिषेक करा बाळकृष्णाच्या मूर्तीवर. या मंत्राचा जप सुद्धा तुम्हाला 21 वेळा, 11 वेळा किंवा 51 वेळेस शक्य असेल तर तुम्ही या मंत्राचा जप करून अभिषेक करा व नंतर मूर्ती स्वच्छ कपड्याने पुसून तिला पण गाईच्या बाजूने स्थापित करा दोन विड्याच्या पानांवर. तर या दिवशी रमा एकादशी आहे, त्यामुळे आपल्याला भगवान श्रीकृष्णाची सुद्धा या दिवशी सेवा करायची आहे. आणि तुम्हाला हा अभिषेक जर तुम्ही सकाळी करत असला तरच तुम्ही गणपतीच्या मूर्तीवर आणि बाळकृष्णाच्या मूर्तीवर अभिषेक करा. जर तुम्ही ही सेवा संध्याकाळी करत असाल, गाई वासरांची पूजा संध्याकाळी करत असाल तर तुम्ही फक्त गाई वासरालाच अभिषेक करा. गणपतीची मूर्ती तशीच स्थापित करा आणि बालकृष्णाची सुद्धा, का बरं की एकदा आंघोळ घातल्यावर आपण डबल आंघोळ घालत नाही. सकाळी पूजा झाल्यानंतर ती फक्त तुम्ही पूजेसाठी मांडू शकतात. कृष्णाची मूर्ती सुद्धा स्वच्छ करून तुम्हाला दोन आपल्याला गाई वासराच्या बाजूचे जे दोन पानं ठेवलेले आहे त्यावर स्थापित करायचे आहे. त्यांना सुद्धा हळदी कुंकू व्हायचे आहे, फुलं व्हायचे, गंध अक्षदा फुलं व्हायचे आहे. बाळकृष्णांना तुम्ही या दिवशी वस्त्रही अर्पण करू शकतात आणि आवर्जून म्हणजे एक तुळशीपत्र या दिवशी बाळकृष्णांना तुळशीपत्र अर्पण करायला विसरू नका. आणि हे सगळं करत असताना तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र जप करत राहायचा आहे आणि या पद्धतीने पूजा मांडणी करायची आहे. घरातील लक्ष्मीचे आगमन व्हावे याच हेतूने आपल्याला पूजा करायची असते. आता तुम्ही जर गोट्यामध्ये जाऊन पूजा करणार असाल तर ती कशी करायची ते सांगते. अगदी एकादशीच्या दिवशी तुम्ही जर दिवसभर नाही जमलं तर प्रदोष काळात सकाळी किंवा संध्याकाळी केली तरीही चालेल ती गाईच्या गोठ्यात जाऊन. तर त्यांनी कशी करावी? जर तुम्ही गाईच्या गोठ्यात जाऊन पूजा करणार असाल तर गाईसाठी पाणी घेऊन जा. गाईच्या पायावर, चारी पायांवर तुम्हाला गाईच्या पायावर जल अर्पण करायचं आहे, चारी पायांवर.
त्यानंतर तुम्हाला हळद कुंकू अर्पण करायचे आहे. फुल असेल तर फुल व्हायचे आहे. गाई वासरांना दोन्हींनाही पूजा करायची आहे. गाई वासरू असेल अशा गाईचीच पूजा करायची आहे या दिवशी तुम्हाला. आणि तुम्हाला गाईला गुळ खाऊ घालायचा आहे आणि गाईला प्रदक्षिणा मारावी गुळ खाऊ घातल्यानंतर. आणि तुम्ही गाईला 11 प्रदक्षिणा मारू शकत असला तर अतिउत्तम, नसन मारू शकत तर एक तरी प्रदक्षिणा मारावी. व पूर्वीचे लोक असं म्हणायचे की गाईला सुपामध्ये खाऊ घाला, तर तुम्ही सुपात सुद्धा या गाईला खाऊ घालू शकतात. याला पण महत्त्व आहे. याच्या मागचे शास्त्र तुम्हाला माहिती असेल तर तुम्ही कमेंट करा. आता या दिवशी आई मुलासाठी हे व्रत करत असते. जर तुम्ही एकादशीचे व्रत करत असाल तर तुमचे वासुबारसचे सुद्धा व्रत हे होत असते त्या दिवशी. पण जर तुम्हाला एकादशी करायची नसेल तर मग असं म्हणतात तुम्ही या दिवशी दिवसभर फळ आहार घेऊ शकतात. म्हणजे आपल्याला या दिवशी उपवास करायचा आहे आणि संध्याकाळी उपवास हा सोडू शकतात. संध्याकाळी बाजरीची भाकर आणि भाजी खाऊन तुम्हाला हा उपवास सोडवायचा असतो संध्याकाळी वासुबारसचा. तर हा आईने मुलासाठी हा उपवास करायचा असतो या दिवशी. ज्यांचा एकादशीचा उपवास आहे किंवा जे महिन्यातून एकदा एकादशी करत असतात त्यांना, तर त्यांनी तो तसाच कंटिन्यू करावा एकादशीचा. त्यांना हा उपवास सोडायची गरज नाही एकादशीचा. आता बरेच जण असंही म्हणतात का एकादशीमुळे गाईचाही उपवास असतो. बरेच जण हा नेम पाळतात की एकादशीच्या दिवशी नैवेद्य गाईला काही खाऊ घालत नाही. असं म्हणतात की एकादशीच्या दिवशी मग आता आपण गाईला काय खाऊ घालायचे, तर एकादशीच्या दिवशी गाईचा सुद्धा उपवास असतो. त्यामुळे आपल्याला फक्त या दिवशी गाईला गुळ खाऊ घालायचा आहे. तर आपण या दिवशी फक्त गाईला गुळ घालू शकतो. तर एकादशीच्या दिवशी गाईला बाजरी, गहू, डाळ हे खाऊ घालू नये, ते चुकीचं आहे. त्यामुळे एकादशीला जर वासुबारस आहे तर गाईला फक्त पूजा करून ओवाळून तिची हळदी कुंकू वाहून तिला फक्त गुळ खाऊ घाला. असं म्हणतात की गाईच्या पोटी 33 कोटी देव आहे. हिंदू धर्मामध्ये गाईला 33 कोटी देव असलेले स्थान मानतात. हिंदू धर्मात गाईला अनन्यसाधारण महत्त्व आहे. त्यामुळे आपण तिला गोमाता म्हणतो. त्यामुळे गाईचे महत्त्व हे खूप आहे. गाईमध्ये 33 कोटी देव असल्याचे असं देखील म्हणले जातात. हे पृथ्वीवरील जे अमृत आहे ते म्हणजे खरं तर दूध आहे आणि ते आपल्याला गाईच्या स्वरूपात दूध मिळत असते अमृत म्हणून. तर गाईच्या दुधापासून जेवढे बी 5 पदार्थ बनतात त्याला पण खूप महत्त्व आहे. तर 5 पदार्थ हे याला पण खूप महत्त्व आहे. गाईच्या स्वरूपात आपल्याला 5 पदार्थ मिळत असतात, त्याला आपण पंचगव्य असं म्हणत असतो. दूध, दही, गोमूत्र, गाईचं शेण हे सुद्धा तेवढंच पवित्र मानले जाते. घरातील नकारात्मक शक्ती घालवण्यासाठी गोमूत्र आणि शेणाचं खूप जास्त उपयोग होतो. खूप चांगलं काम करत असतं हे गाईचे शेण, गोमूत्र. दिवशी पुरणाचा नैवेद्य केला जातो. ज्यांच्याकडे गाई गोऱ्याचा गोठा आहे त्यांच्याकडे या दिवशी पुरणाचा नैवेद्य केला जातो. तर या दिवशी गहू खाऊ नये असंही म्हटले जाते. तो या दिवशी गहू आणि मूग खाऊ नये असं म्हटले जाते. स्त्रिया बाजरीची भाकर खातात या दिवशी आणि त्यावर उपवास सोडतात.
आता प्रत्येक गावामध्ये वेगवेगळी पद्धत आहे. या दिवशी कोणी गाईला खाऊ घालत नाही एकादशी असल्यामुळे, पण काही ठिकाणी पुरणाचा नैवेद्य केला जातो या दिवशी. तर काही ठिकाणी एकादशी जरी असली तरी गाई वासरांची पूजा करून त्यांना बाजरी, गूळ, गहू हे खाऊ घालतात. ज्या त्या भागामध्ये वेगवेगळी पद्धत आहे. तुमच्याकडे कशी साजरी करतात तुम्ही मला कमेंट करून सांगा नक्की. जसं की मी सांगितले तुम्हाला, या दिवशी आपल्याला गाईला गहू, बाजरी, धान्य खाऊ घालायचे नाही आहे. तर मग आपण या दिवशी काय खाऊ घालायचे आहे? तर फक्त गाईला आपल्याला गुळच द्यायचा असतो. गुळच गाई ग्रहण करत असते. त्यामुळे एकादशीच्या दिवशी गाईचा सुद्धा उपवास असतो, म्हणून आपण गाईला फक्त गुळच अर्पण करणार आहोत आणि नैवेद्याला सुद्धा आपण गाईला गुळच दाखवणार आहोत. तर हा नैवेद्य तुम्हाला गुळाचाच दाखवायचा आहे. वसुबारसच्या दिवशी आपल्याला तुळशीची सुद्धा पूजा करायची असते एकादशीमुळे आणि या दिवशीपासून तुळशीपाशी सुद्धा एक दिवा आपल्याला लावायचा आहे रोज. तसं तर आपण रोजच लावतो, पण दिवाळीची पंती आपल्याला तुळशीपाशी सुद्धा आज एकादशीपासून, रमा एकादशीपासून लावायला चालू करायची आहे. तुळशी वाहण्यासाठी आपण पूजेसाठी श्रीकृष्णाला अर्पण करण्यासाठी ती आदल्या दिवशीच तोडून ठेवावी, का बरं की एकादशीच्या दिवशी म्हणतात तुळशी तोडू नये. नैवेद्य अर्पण करून झाल्यानंतर तर आपल्याला आरती करायची आहे. जर तुम्हाला गाईची आरती येत असेल तर तुम्ही गाईची आरती करू शकता. गणपतीची आरती व गाईची आरती करा. धूप, दीप, आरती, नैवेद्य समर्पयामी आणि आरती ओवाळून आपली अशी पूजा संपूर्ण होते. तर दिवाळीचे पहिल्या दिवसाची सुरुवात ही आपली अशीच होते. दिवाळीचा पहिला दिवस म्हणजेच वसुबारस. या दिवशी घर गोठे स्वच्छ केली जाते. लखलखीत दिवेंनी सगळीकडे आनंदी वातावरण असते. घरातील अखंड मातृत्व म्हणजेच गाय, या गोमातेचे पूजन तिच्या वासरासह याच दिवशी केले जाते. तर या दिवशी दूध, दुधापासून बनवलेले पदार्थ ग्रहण करू नये असं म्हटले जाते. कामधेनूचे रूप आपल्या घरच्या गायीत पाहून तिचे पूजा करावी आणि श्लोक म्हणावा. तर बघा, या पद्धतीने आपल्याला गाई वासरांची पूजा करायची आहे. ही पूजा तुम्ही सकाळीही करू शकतात आणि संध्याकाळीही करू शकतात. अशी साधी सोपी पूजा आहे. ही माहिती आवडली असेल, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा व तुम्हा सर्वांना वासुबारसच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.